आपण 1200 रुपयाला दोन, 1500ला दोन, 350 रुपये, 1200 रुपयाला जोडी बसते.
1500ला दोन, 350,
1600 रुपयाला जोडी बसते. 250 रुपयापासून आहे.
330 रुपये.
होलसेल मध्ये 330 रुपये.
शॉपचं लोकेशन समजून घेऊया. तारा मॉलमध्ये यायचंय, रविवार पेठ पुणे येथे. आणि सरळ आपल्याला कुठेही वळायचं नाही. समोर एक जिना आहे, त्या जिन्याने आपल्याला वर चढल्यानंतर डायरेक्ट उजव्या हाताला टर्न घ्यायचा आहे. कुठंही वळायचं नाही, डायरेक्ट उजव्या हाताला टर्न घेतल्यानंतर आणि लगेच आपल्याला बघा इथून लेफ्ट हँडला वळायचं आहे. एक दुकान सोडलं की लगेचच सुमंगल सिल्क सारीजमध्ये आज आपण भेट दिली आहे. नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तारा मॉलमध्ये असलेल्या सुमंगल सिल्क सारीज या शॉपला भेट दिलेली आहे. इथे आपण होलसेल खरेदी सोबतच रिटेल खरेदी करू शकतो. अगदी तुम्हाला तुमचा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा घर बसल्या ऑनलाईन विक्री करायची असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्या इथून होलसेल खरेदी करू शकणार आहे.
आपण 7 ते 8 डिझाईन ठेवलेले आहेत आणि प्रत्येकामध्ये 6 कलर अवेलेबल आहेत आणि खूप लाईट वेट आहे साडी.
वाव, सगळे आईस्क्रीम कलर.
ही साडी सिंगल पीस घेतली तर तुम्हाला बसते 400 रुपयाला, 2 पीस घेतले तर 700 रुपयाला जोडी.
ओके
185 पासून स्टार्ट आहेत, ज्यामध्ये तुम्हाला टर्की, शिफॉन, जॉर्जेट, वेटलेस सगळ्या सगळ्या प्रकारच्या साड्या भेटतील.
ओके,
185 ते तुम्हाला 250, 300, 350 प्रत्येकाची वेगवेगळ्या रेंजचे असे गट्टे टू गट्टे माल भेटेल साड्यांचा. आणि खूप साऱ्या डिझाईन आहेत यामध्ये. जोडी ऑफर आहे, जोडी घेतली तर 600 रुपयाला जोडी भेटेल, 600 रुपयाला जोडी.
जोडी घेतली तर 600 रुपयाला जोडी.
आता आपण हा एक नवीन प्रकार बघणार आहे जो डिजिटल प्रिंट मध्ये असणार आहे.
ओके,
हे फक्त रिटेल कस्टमर साठी स्पेशल ऑफर आहे.
ओ
हे लिमिटेड पीस असणार आहेत, प्रत्येक प्रत्येक पीस हा वेगळा असणार आहे. जर जोडी घेतली तर 1200 रुपयाला जोडी बसते, सिंगल पीस 800 रुपयाला मात्र.
ओके,
जोडी ऑफरच आहे या साड्यांची. खूप सुंदर क्वालिटी आहे, सॉफ्ट आहे, चापून चोपून बसला अंगावर साडी एकदम. स्पेशल ब्लॅक कलेक्शन, हे पण लिमिटेड पीस असणार आहेत आणि याला पण जोडी ऑफर आहे.
वाव, ओके, एकदम छान पल्लू आहे आणि मस्त साडी आहे बघा.
बघा, प्रत्येक पीस वेगळा येणार आहे आणि स्पेशल ऑफर म्हणजे विशेष 1000 रुपये जोडी. सिंगल पीस घेतला तर 700 ला बसेल.
1000 रुपये जोडी. ओके
हा पण एक खादी प्रकार आणलेला आहे जो प्युअर खादीमध्ये येईल, बनारसीमध्ये.
ओके
यामध्ये हा पदर येतोय, ही बॉर्डर येते, ऑल ओव्हर साडी, हा पूर्ण साडी अशी येणार.
ओके, ह्या ओके, आणि मध्ये अशी येणार साडी पूर्ण.
आणि ही पण ऑफर मध्ये काढलेली आहे आपण. यामध्ये पण लिमिटेड पीस आहेत. ही जोडी ऑफर ठेवलेली आहे आपण. ही साडी एक टाइमला आपण 1500 ते 1600च्या रेंज मध्ये विकलेली आहे.
ओके,
ही जोडी ऑफर आपण ठेवलेली आहे फक्त आणि फक्त 1800 रुपये जोडी.
1800 रुपये जोडी. पॅटर्न एकदम वेगळा आहे बघा. 1800 रुपये जोडी.
तो सध्या ऑनलाईनला खूप चालतो.
हा बघा,
सूत एकदम मस्त आहे याचं, जॉर्जेट सारखं सूत आहे.
हा साऊथची ऍक्ट्रेस आहे, तिने वेअर केलेली साडी आहे.
ओके, हा पल्लू आहे का सर?
हा, आणि सध्या खूप चालू आहे, याची खूप ट्रेंड आहे ह्या साडीचा.
ओके,
हे बघा, अशा 900 रुपयाला जोडी,
900 रुपयाला जोडी. सिंगल घ्या म्हणजे किरकोळ खरेदी करा किंवा होलसेल खरेदी करा, 900 रुपये जोडीप्रमाणे तुम्हाला रेट बसणार आहेत.
होलसेल खरेदी करा. ओके, 350 रुपयापासून यामध्ये तुम्हाला 7 ते 8 डिझाईन भेटतील, वेगवेगळे कलर भेटतील आणि विशेष म्हणजे रिच पदर आहे या साडीचा, with blouse piece, all over sari येईल भरलेली.
ओ
हे बघा, असे असे
असणार आहेत. रेंज आहे फक्त आणि फक्त 350.
350 रुपये. डिमांडिंग डोला सिल्क बघणार आहे, ज्यामध्ये आपल्याकडं आत्ता अवेलेबल 10 ते 15 डिझाईन आहेत.
ओके
प्रत्येकामध्ये तुम्हाला 5 ते 8 कलर मिळतील. याची सेट टू सेट घेतलं तर तुम्हाला ही बसेल 330 रुपयाला आणि रिटेल प्राइस वेगळी असेल, तुम्हाला पूर्ण सेट टू सेट बघायला भेटेल मग.
ओके.
आणि एकदम लाईट वेट आहे आणि पूर्ण हे धागा वर्क केलेलं आहे, निघणार वगैरे काही नाही.
यामध्ये कलर रेंज पण एकदम सुरेख आहेत, सगळ्या कलर रेंज खूप सुरेख दिलेल्या आहेत.
ह्या साडीची जोडी ऑफर असणार आहे 1800 रुपयाला दोन साड्या. सिंगल सॉफ्ट सिल्क पैठणी आहे, फुलणारी वगैरे बिलकुल नाही.
ओके, याचा पल्लू बघू, याचा एकदम सुरेख पल्लू आहे याचा बघा.
हे बघा, पदर येईल. ह्या साडीची पण आपण जोडी ऑफर ठेवलेली आहे 1500 रुपयाला दोन, 1500ला दोन.
1500ला दोन. यामध्ये डिझाईन पॅटर्न, बुट्टा पॅटर्न बदलतोय, सेल्फ मध्येच असणार आहे ही साडी. पल्लू प्रत्येकाचा वेगळा पण भरपल्लूच येणार आहे. हे बघा मस्त.
हा एक आपण प्रकार बघणार आहे जो पैठणीमध्ये आहे, पण
ओके,
ट्रेडिशनल असा नाहीये, थोडासा वेगळा.
पल्लू एकदम सुरेख आहे बघा, काठ सुरेख आहेत, बुट्टा पॅटर्न युनिक आहे आणि सगळ्याच्या मध्ये मीनाकारी काम केलेलं असणार आहे. चापून चुपून बसणारी साडी आणि याला दिलेला आहे ब्रॉकेटचं ब्लाऊज, त्यामुळे अजून उठावदार कॉन्ट्रास्ट ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे बघा दादांच्या हातात त्या बाजूला. त्यामुळे
या साडी बसेल तुम्हाला 2250 रुपयाला जोडी,
2250 रुपयाला जोडी. यामध्ये
सिंगल पीस 1500 रुपये, 2250 ला जोडी. सगळीकडे चालू आहे असा आयटम आहे, पण मार्केटपेक्षा सगळ्यात कमी रेट आणलेला आहे आपण तक्षशिला पैठणी. यामध्ये आपल्याकडे 8 डिझाईन आहेत, वेगवेगळे कलर आहेत. आपल्याकडे 12 कलरची मॅचिंग येणार आहे, तुम्हाला बघायला भेटणार 12 कलर.
12 कलर अँड डिझाईन्स किती आहेत म्हणाला आपल्याकडे?
8 design 12 colour. Soft silk Paithani, यामध्ये तुम्हाला 7 ते 8 डिझाईन बघायला भेटतील.
हे बघा, पदर एकदम सुरेख आहे याचा, पूर्ण मीनाकारी काम असणार आहे, गोल्डन पल्लू आणि सॉफ्ट सिल्क म्हणजे चापून बसणारी साडी. हा ब्रोकेटचा दिलेला आहे पूर्ण ब्लाऊज आणि याला जे टेसल्स दिलेले आहेत ते अशा प्रकारचे मोती टेसल्स असणार आहेत.
ही साडी सिंगल घेतली तर 1000 रुपये, पण जोडी ऑफर 1600 रुपयाला जोडी बस घेऊन आलेलो आहे सर्वात अगोदर. हा बघा,
वाव, ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी किंवा डेली वेअरला तुम्हाला एकदम मस्त पॅटर्न आहे. रफ अँड टफ साडी आहे. काठ आपल्याला वेगवेगळे येणार आहे. यामध्ये तुम्हाला कलर रेंज अप्रतिम दिलेली आहे, एकदम फ्रेश कलर.
आणि विशेष म्हणजे यामध्ये तुम्हाला 13 डिझाईन बघायला भेटतील.
ओ, 13 डिझाईन्स अवेलेबल आहेत बघा. कलर रेंज तुमच्या समोर आहे.
ह्या साडीची जोडी ऑफर अशी आहे की सिंगल पीस 700 रुपये आणि जोडी घेतली तर 1100 रुपये जोडी.
वा, मस्त साडी आहे बघा.
हे बघा, अशा प्रकारे
Okay, with blouse piece. Range कशी आहे आपली?
With blouse piece. यामध्ये आपण जोडी ऑफर ठेवलेली आहे.
ओके.
यामध्ये पाहू शकता तुम्ही, असे कलर बघायला भेटतील तुम्हाला.
ऑफर कशी आहे?
हे सिंगल पीस घेतला तर तुम्हाला 800 रुपयाला बसेल, जोडी घेतली तर 1400 रुपये जोडी.
1400 रुपये जोडी.
ती तुम्हाला टिश्यू केलेला आहे पण सॉफ्ट आहे.
एम्बॉस, एकदम छान डिझाईन आहे ही.
हे बघा,
कॉन्ट्रास्ट पल्लू दिलेला आहे. हा कॉन्ट्रास्ट पल्लू येणार आहे पूर्ण आणि लाईट कलर एकदम.
सगळे 1200 रुपये जोडी.
1200 रुपये जोडी. एकदम सुंदर पीस आहे, म्हणजे अगदी 600 रुपयाला तुम्हाला एक बसतो बघा. कलर रेंज एकदम आईस्क्रीम कलरची कलर रेंज आलेली आहे. एकदम मस्त साडी.
लाईट वेट कॉटनमध्ये आलेले आहे, जो मसराईज कॉटन येईल एकदम सॉफ्टमध्ये.
ओके, आणि पल्लू पण एकदम भरपल्लू येणार आहे याचा.
6
पेस्टल कलर,
कलर येतील.
वाव,
आणि ह्या साडीची पण आपण जोडी ऑफर ठेवलेली आहे. ह्या साडीची जोडी ऑफर असणार आहे 1400 रुपये जोडी.
मस्त, सर्व मैत्रिणींना आवडतो
टिश्यूमध्ये येणार आहे, जो रिच पदर येईल, कॉन्ट्रास्टमध्ये येईल.
पल्लू,
यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर पाहायला भेटतील. आणि विशेष म्हणजे हा सॉफ्ट प्रकार आहे, एकदम सॉफ्ट, फुलणार वगैरे नाही, चापून चोपून बसेल, सॉफ्ट आहे एकदम.
छान मस्त साडी दिसणार. रेंज काय काय घेतलेली आपण ही?
या साडीची तुम्हाला ऑफर प्राइस आहे फक्त 1100 रुपयाला जोडी.
1100 रुपये जोडी.
हा मार्केटमध्ये जो कुठेही नसणार आहे असा अनकॉमन प्रकार घेऊन आलेलो आहे आपण. मार्केटमध्ये सहसा तर तुम्हाला बघायला मिळणार नाहीये.
वाव,
सॉफ्ट सिल्क म्हणून याला ओळखलं जातं.
यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर बघायला भेटणार आहे, जे की युनिक असे कलर असणार आहे.
आणि याची रेंज काय आपण घेतोय?
या साडीची रेंज तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त 1500 रुपये. मार्केटमध्ये
एकदम मस्त साडी, फ्रेश कलर आहेत बघा, सगळे आईस्क्रीम कलर, ते पण जरी काठामध्ये. वाव, एकदम मस्त पॅटर्न.
हे साटन सिल्कमध्ये आहे, एकदम सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे आणि भरपदर साडी येईल.
वाव,
यामध्ये पण युनिक असे कलर बघायला भेटतील तुम्हाला, जी फक्त 2050 रुपये.
2050.
हा, यामध्ये तुम्हाला 4 कलर बघायला मिळणार आहेत.
सुंदर पॅटर्न आहे, सेमी बनारसी.
सेमी बनारसी प्रकार घेऊन आलेलो आहे आपण. त्यामध्ये पाहू शकता तुम्ही, आपल्याकडे 6 ते 7 कलर अवेलेबल आहेत.
ओके.
तर आपण ही साडी सध्या जोडी ऑफरमध्येच लावलेली आहे, जी तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त 1600 रुपये जोडी.
ओ, ऑनलाईन खरेदी करायची असेल तरी सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला की तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईंट होताल आणि स्क्रीनशॉट घ्या आणि शेअर करा व्हॉट्सअपला.
पाटली पल्लू प्रकार आहे,
वाव, पाटली पल्लू. काठ मला वाटतं तिकडे गेले, काठ बघण्याजोगे ते बघा, पूर्ण वर्क असणार आहे असं मस्त साडीवर. वाव, आणि पल्लू तुम्हाला दाखवते, मीना पल्लू केलेला आहे, पूर्ण मीना पल्लू आहे. युनिक काहीतरी, पल्लूचा पॅटर्नच वेगळा आहे याचा, विथ टेसल्स. सुंदर पॅटर्न आहे साडीचा.
कलर पण बघू शकता तुम्ही.
ऑनलाईन खरेदी करू शकता.
हे बघा,
सुंदर पॅटर्न आहे, एकदम मस्त डार्क शेडमध्ये.
प्लेन आणि बॉर्डर,
वाव, एकदम मस्त आहे. नाजूक बॉर्डर, ज्यांना छोटीशी बॉर्डर पाहिजे त्यांच्यासाठी. आणि भरपल्लू साडी
जे कुठं बघायला नाही मिळत ते फक्त सुमंगल सिल्कमध्ये बघायला भेटतं.
दोन शेडमध्ये. वाव, ब्लॅकला कॉम्बिनेशन केले. आता हा आहे बघा ग्रीन, बॉटल ग्रीन कलर, हा ब्ल्यू कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर, हा स्लाइटली जांभळा रंग आहे. बेस ब्लॅक आहे आणि कलर शेड त्यामध्ये वेगवेगळी दिसत आहे बघा. एकदम सुरेख दिसते साडी अंगावर. हा रेड, हा जांभळट, हा थोडासा मोरपंखी आणि हा ब्लू कलर शेडमध्ये. आणि हा आपण जो पहिला दाखवला हा आहे पूर्ण बॉटल ग्रीन मध्ये. रेंज काय असणार आहे याची?
ही फक्त आणि फक्त 1675 रुपये.
1675 ला सिंगल साडी, प्लेन, एकदम मस्त साडी आहे बघा.
सॉफ्ट सिल्कमध्ये आपण घेऊन आलेलो आहे, जी मार्केटमध्ये तर तुम्हाला कमी प्रमाणात बघायला भेटणार आहे.
वाव,
आणि यामध्ये आपण ऑफर पण ठेवलेली आहे या साड्यांमध्ये.
ही साडी आपण सिंगल पीस विकतो 2600 रुपयाला, पण ह्या साडीवरती सध्या आपण ऑफर रेट लावलेला आहे. प्रत्येक साडीवरती तुम्हाला 40% डिस्काउंट मिळणार आहे या साडीवरती. या पॅटर्नमध्ये अशा हेवी साड्यांवरती आपण डिस्काउंट ठेवलेला आहे सध्या.
ओके, 40% डिस्काउंटने सर काय प्राइस बसणार आपल्याला?
हा 2600 मध्ये 40% डिस्काउंट भेटेल तुम्हाला. 1500-1600 मध्ये भेटून जाईल तुम्हाला हा प्रकार. हा सरासरी आपण 2500-2600च्याच रेंजमध्ये विकतो.
ओके, मस्त.
जी प्रॉपर सॉफ्ट सिल्क म्हणतात ना, ती सॉफ्ट सिल्क आहे. हे बघा,
घडी पण एकदम नाजूक होते याची. प्युअर सिल्क सारखं त्याचं फिलिंग आहे ह्या साडीचं. हा पल्लू आहे.
आपण रेग्युलर ही साडी विकतो 3300 रुपये, पण सेलमध्ये याची प्राइस आपण काढलेली आहे 40% ऑफ.
ओके, प्युअर सिल्क सारखं याचं लुक आहे पूर्ण.
तुम्हाला प्रॉपर प्युअर सॉफ्ट सिल्कचीच फील येणार आहे या साडीमध्ये.
मस्त पॅटर्न आहे, एकदम युनिक पॅटर्न आणि कलर रेंज पण अगदी अप्रतिम आहे बघा.
आपण हा नवीन प्रकार घेऊन आलेलो आहे. नवीन म्हणण्यापेक्षा हा ट्रेडिशनल प्रकार आहे, टोला, प्लेन पटोला.
प्लेन पटोला. ओके
यामध्ये तुम्हाला आपल्याकडे भरलेला पण पटोला भेटेल. हा प्लेन पटोला आहे.
ओके,
जास्त कस्टमरची याचीच डिमांड असते की प्लेन पटोला चालतो. आणि हा कसा आहे प्रकार, हा फॅन्सी पण दिसतो आणि तुम्ही ऑफिस यूज वगैरे कोणत्या ट्रेडिशनल फंक्शनला वगैरे पण यूज करू शकता. आपण रेग्युलर विकतो 3000 रुपयाला, पण सेलमध्ये तुम्हाला ऑफर दिलेले आहे 40% ऑफ.
म्हणजे साधारण 1800च्या घरामध्ये आपल्याला बसून जाईल.
हो, बसून जाईल.
तर ऑफर करून तुम्हाला 1800 पर्यंत साधारण येऊन जाणार आहे. तर ऑनलाईन खरेदी पण तुम्ही करू शकणार आहात. यामध्ये कलर रेंज सगळे आईस्क्रीम कलर रेंज आहे.
टिश्यू प्रकार घेऊन आलेलो आहे, जो आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग प्रकार आहे.
ओके
हा जो मार्केटमध्ये तुम्हाला बघायला नाही मिळणार. हा आपण प्युअर हँडलूम असते ना, त्या साडीची पॉवरलूमची कॉपी बनवून घेतलेली आहे. जो मार्केटमध्ये बघायला गेले 5,000-5,500 रुपये या साडीचा रेट असतो, पण आपण ह्या साडीची प्राइस ठेवलेली आहे 4000 रुपये आणि यावरती तुम्हाला 40% डिस्काउंट मिळणार आहे त्या साडीवरती.
ओके, ओ 40% डिस्काउंटने सर काय रेंज बसणार आपल्याला?
ही तुम्हाला साधारण 40% डिस्काउंट म्हटलं तर 3000च्या जवळपास बसून जाईल. 3000 किंवा 2800च्या रेंजमध्ये बसून जाईल तुम्हाला.
सुंदर आहे बघा. याच्यावर जे धुपछाव पॅटर्न आहे बघा.
यामध्ये तुम्हाला अजून 3 वेगळ्या डिझाईन मिळतील.
ओके,
ही तुम्हाला दाखवतो डिझाईन, पण अजून वेगळ्या 3 डिझाईन मिळून जातील. आणि हा प्रकार खूप चालतो. हा 5000च्या खाली त्या मार्केटमध्ये विकला नाही जात, पण आपण सध्या ऑफरमध्ये काढलेला आहे. आणि ऑफरमध्ये आहे असं नाही की शिल्लक पीस राहिलेले आहेत, डिफेक्ट आहे, डॅमेज आहे.
हे बघा.
बेस आहे, येल्लो शेडमध्ये असणार आहे. सुंदर पॅटर्न आहे. 4000ची साडी आहे, ज्यावर 40% तुम्हाला ऑफ मिळणार आहे.
40% ऑफ.
मार्केटमध्ये ही साडी 5-5 हजाराला विक्री केली जाते आणि याची ओरिजिनल कॉपी सरांनी सांगितल्याप्रमाणे बघा च्या घरात आहे.
20,000 25,000ची रेंज असेल.
साडी नेसल्यावर काही तुम्हाला असं जाणवणार नाही, अगदी त्या साडीसारखीच ही साडी दिसून येणार.